आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मूळ प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्या आहेत आणि नगर परिषदेमार्फत ह्या याद्यांवरती हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. KHOPOLI नगर परिषदेमार्फत फक्त पाच दिवस हरकतींसाठी देण्यात आलेले होते, पण ह्या याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ असल्यामुळे पाच दिवसामध्ये ह्या याद्या तपासणं शक्य नाही. KHOPOLI शहरातील प्रभाग क्रमांक दहा शिळफाटा इथल्या मतदार याद्या तपासणी केल्या तेव्हा त्यामध्ये सहा हजार तीनशे ब्याण्णव मतदारांपैकी एकशे पंच्याऐंशी मतदारांचे दुबार नाव आढळलंय आणि यात मतदार मयत मतदारांचं नाव सुद्धा वगळण्यात आलेलं नाहीये. आम आदमी पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक दहा शिळफाटा इथल्या मतदार यादी दुरुस्त करण्यात यावी यासाठी माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि निवडणूक आयोगाला पत्र देण्यात आलेलं होतं. त्यानुसार निवडणूक आयोगानं कारवाई करू असं आश्वासन दिलं, परंतु अजूनही ह्या याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात दोष आहेत. मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये इतक्या जास्त प्रमाणात दुबार मतदारांचं नाव आणि मयत मतदारांचं नाव असल्या कारणानं मतदानांमध्ये धांदली होण्याची दाट शक्यता आहे. निवडणूक आयोगानं ह्या याद्या दुरुस्त करूनच मतदान घ्यावं असं आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितलंय. KHOPOLI शहरात ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांचे शहरामध्ये मतदान पत्र बनवण्यात आलेलं आहे आणि काही मतदार ग्रामपंचायतमध्ये सुद्धा मतदान करतात आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा मतदान करतात अशी माहिती प्राप्त झाली आहे आणि आम्ही याची कसून चौकशी करत आहोत असं आम आदमी पार्टी KHOPOLI शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी म्हटलंय.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मूळ प्रारूप याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत व नगर परिषदेने सदर याद्यांवर हरकती मागवल्या होत्या. त्यासाठी KHOPOLI नगर परिषदेने आम्हाला पाच दिवसाचा कालावधी दिला होता मूळ प्रारूप यादीमध्ये हरकती मागवण्यासाठी. KHOPOLI शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहा येथल्या फक्त याद्या आम्ही तपासल्या. सहा हजार तीनशे ब्याण्णव मतदारांपैकी एकशे पंच्याऐंशी मतदार आहेत ज्यांचे दुबार नाव यादीमध्ये आहे. काही मतदार असे आहेत ज्यांची मयत झालेली आहे, बरेच दिवस झालेले आहे, बरेच वर्ष झालेले आहेत, परंतु अजूनही मतदार याद्यांमध्ये त्यांचे नाव आहे. आमच्याकडे अशी माहिती प्राप्त झालेली आहे, काही मतदार हे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राहतात आणि निवडणुकीमध्ये ते नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये येऊन नगर परिषदेमध्ये मतदान करतात आणि परत ग्रामपंचायतमध्ये जातात. असे काही मतदार आहेत त्यांचे ग्रामपंचायतमध्ये पण मतदान कार्ड आहे आणि नगर परिषदेमध्ये पण मतदान कार्ड आहे. असं जर होणार असेल तर ही निवडणूक पारदर्शी होणार आहे का अशी शंका निर्माण होत आहे. निवडणुकीमध्ये जर मतदार याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात झोळ घोळ होत असेल तर ही निवडणुकीमध्ये प्रचंड धांदली होण्याची दाट शक्यता आहे. तरी आमची निवडणूक आयोगाला, नगर परिषदेला, तहसीलदारांना, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आपण सदर याद्या ह्या पूर्ण दुरुस्ती कराव्या अशी आम आणि त्यानंतरच मतदान घ्यावे अशी आमची तुम्हाला मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.